नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण व्हॅनिला स्पॉन्ज केक करणार आहोत. हा केक खूप छान स्पंजी, आतून जाळीदार आणि खूप सॉफ्ट असा तयार होतो. चवीला तर अप्रतिम असा असतो, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि हा केक करण्यासाठी आपल्याला कसं मेजरमेंट घ्यायचं आहे, कसं करायचं आहे, हे मी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगितली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, हा केक करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. केकचं बॅटर करण्या अगोदर काय करायचं, आता समजा आता मी इथं कढई घेतले, तुम्ही कोणत्या भांड्यात केक करणार असाल ते भांडं गॅसवर ठेवायचं. गॅस पहिलं कढई गरम करून घ्यायची आणि मग गॅस एकदम बारीक करायचा. मध्ये अशी जाळी ठेवायची. मीठ घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतं. आणि याच्यावरती एक ताट ठेवायचं आणि बारीक गॅसवर एक 10 मिनिटं कढई प्रीहीट करून घ्यायची. आणि जर अवनमध्ये करणार असाल तर अवन हा 10 मिनिटासाठी प्रीहीट करून घ्यायचा आणि नंतर आपण त्याच्यामध्ये केक करायचा आहे. तर चला आता आपण केकचं बॅटर करायला सुरुवात करूया. आता सुरुवातीला मी माझ्याकडे थोडी मिक्स कलरची टुटी फ्रुटी आहे, तर मी एका वाटीत घेते. त्याच्यात अगदी थोडासा आपल्याला मैदा घालायचा आहे. मैदा याच्यामध्ये मिक्स केल्यानं काय होतं, तर आपण जेव्हा हे केकच्या बॅटरमध्ये ओततो तेव्हा ते तळाशी जाऊन बसत नाही, केकमध्ये व्यवस्थित सगळीकडे पसरतं. आता हे बाजूला ठेवून देऊया. आता इथे मी एक बाऊल घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला दही घालायचं आहे. दही खूप आंबट घालायचं नाही. आणि ही सगळी मापं मी आता 200 mlच्या कपने मोजणार आहे. 200 mlच्या कपने अर्धा कप आपल्याला दही घालायचं आहे. 1 कप पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घालताना सपाट मोजून घ्यायचं, असं वरपर्यंत भरायचं नाही. सपाट कप आपल्याला पिठी साखर घालायची आहे. आता दही आणि पिठी साखर सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. केक करताना खूप गडबडीत काही करायचं नाही, हे सगळं व्यवस्थित अगर सुरुवातीला मिक्स करायचं. सगळं असं दही आणि साखर एकजीव व्हायला पाहिजे. आता याच्यामध्ये आपण अर्धा कप तेल घालतोय. आपलं खाण्याचं तेल आहे, त्याला कुठलाही वास नको आहे, कुठलं फ्लेवरचं तेल आपण घालायचं नाही आहे. अर्धा कप तेल घालायचं. आता हे तेल घालून परत सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. याच्यामध्ये एक 4 ते 5 थेंब आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे, परत मिक्स करायचं. आता इथे मी 1.5 कप मैदा घेतला आहे. आता हा मैदाही मी 200 mlच्या कपनेच मोजला आहे. 1 आणि अर्धा कप मैदा घेतला आहे. आणि आपला पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतला आहे. आपण मैदा चाळून घ्यायचा आहे आणि मैदा चाळतानाच त्याच्याबरोबर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्हीही चाळून घ्यायचं, म्हणजे ते मैद्यात व्यवस्थित सगळीकडे मिक्स होतं.
आता 1 चमचा म्हणजे आपल्याला असं 1 चमचा भरून बेकिंग पावडर घ्यायची आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण आपण याच्यात एकाच वेळेस घालायचं आणि आता हे हळू हाताने मिक्स करायचं. मिक्स करताना ह्याला एकाच डायरेक्शनने मिक्स करायचं, वेडंवाकडं मिक्स नाही करायचं. याला जर तुम्ही खूप जोरात असं मिक्स केलं तर ते केक फुगणार नाही, तो अगदी असं बसेल आपला केक. त्यामुळं एकाच डायरेक्शनने आणि हळू आपल्याला याला मिक्स करायचं आहे. आता मी हे जरा असं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपल्याला याच्यामध्ये पाऊण कप म्हणजे अर्धा कप आणि पाव कप दूध घालायचं आहे. हे दूध आपलं साधं रूम टेम्परेचरचंच दूध आहे, तर हे दूध याच्यामध्ये मिक्स करायचं. बघा, मी ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे हळू हाताने आणि एकाच डायरेक्शनने त्याला मिक्स करायचं. आता हे आपल्याला पाऊण कप दूध आहे हे सगळं घालायचं आहे. आता मी हे सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे बघा, मी इथे सगळं दूध वापरलं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, असं बॅटर झालं पाहिजे. असं हे हळू हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण सुरुवातीला जी मैद्यात घोळवून टुटी फ्रुटी ठेवली होती ती घालायची आणि ती मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता मी सुरुवातीलाच केकचं टीनला खाली तेल लावून बटर पेपर आतून लावून घेतला होता. आता याच्यामध्ये हे बॅटर घालायचं. सगळं बॅटर याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि आता हा केकचा टीन असतो हा थोडासा टॅप करायचा. त्यानं काय होतं, जी हवा असते आतमध्ये ती निघून जाते आणि आपला केक छान एकसारखा होतो. म्हणून असं थोडं टॅप करून घ्यायचं त्याला. हे बघा, आता आपण वरून देखील टुटी फ्रुटी याच्यावर घालू शकतो. मुलांना असं फार आवडतं, त्यामुळे वरूनही थोडी घालायची. थोडं एकसारखं करून घ्यायचं आणि आता केक बेक करूया. आता केक जर तुम्ही भांड्यात करत असाल तर आपण सुरुवातीला जी कढई मी तुम्हाला दाखवलेली ती प्रीहीट झालेली असते 10 मिनिटं. त्याच्यात जाळीवरती हा टीन ठेवायचा आणि वरून त्याला ताट ठेवून बरोबर एक 40 ते 45 मिनटं याला बेक करायचं. अधेमध्ये अजिबात उघडून बघायचं नाही. 40 मिनिटानंतर तुम्ही केक शिजलाय की नाही चेक करू शकताय. आणि जर अवनला करत असाल तर कन्व्हेक्शन मोडला 180 डिग्रीवरती बरोबर 45 मिनिटासाठी लावायचा आणि केक करून घ्यायचा.
आता इथे आपला केक तयार आहे. मला बरोबर 45 मिनटं लागली. मी हा केक अवनमध्ये केला आहे. तुम्ही जर भांड्यात करत असाल तर एक 40-42 मिनटानंतर अशी सुरी घालून बघायची केकच्या मधोमध. जर सुरी आपली एकदम क्लीन आली तर केक आपला झाला आहे. आता याला थंड करायचा आणि मगच काढायचा. आता थंड करण्यासाठी काय करायचं, याच्यावर एक कॉटनचा रुमाल झाकून ठेवायचा. यामुळे काय होतं, वरची बाजू कडक होत नाही आणि केक छान सॉफ्ट असा तयार होतो. आता इथे बघा केक व्यवस्थित थंड झाला आहे. आता काय करायचं, सुरुवातीला याच्या कडा थोड्या सैल करून घ्यायच्या आणि याला काढून घेऊया. आता हे बघा अगदी व्यवस्थित निघतो. आता याचा पेपर काढून घेऊया. आपण केक टीनच्या आतल्या साईडला तेल लावून मग त्याच्यावर बटर पेपर लावलेला असतो, त्यामुळे हा कागद व्यवस्थित निघतो आणि केकही अगदी छान बेक झाला आहे. बघा रंगही फार सुंदर असा आला आहे. याला खूप छान जाळी आली आहे, अगदी स्पंजी असा तयार झाला आहे. हे बघा आता याला सरळ करूया आणि आता हा आपण कट करून घेऊया. केक व्यवस्थित थंड झाल्यावरच केकला कट करायचा आहे. जर तुम्ही गरम असताना केक कट केला तर त्याचे तुकडे पडतात, व्यवस्थित कट होत नाही. त्यामुळं पूर्णपणे थंड करायचा, मग तो टीनमधून बाहेर काढायचा आणि मग कट करायचा. बघा अगदी व्यवस्थित कट होतोय. तुम्हाला एक पीस दाखवते. बघा खूप छान सॉफ्ट झाला आहे, अगदी स्पंजी झाला आहे, आतून छान जाळी आली आहे त्याला, अगदी मऊ होतो. मुलांना तर खूपच आवडतो, त्यामुळे नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.